वसमत तालुक्यातील वाई गोरक्षनाथ येथे आदिवासी समाज बांधवांचा संवाद मेळावा माजी आमदार कळमनुरी तथा राज्याध्यक्ष आदिवासी युवक कल्याण संघ MAHARASHTRA राज्य संतोष टारफे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली आणि माजी सहकार मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झाला. या कार्यक्रमाला प्रमुख मार्गदर्शक म्हणून माजी आमदार संतोष टारफे, डॉक्टर सतीश पाचपुते, गणाजी बेले, दिलीप चव्हाण, अंबादास मामा भोसले यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झाला. आदिवासी समाजानं संविधान वाचविणाऱ्या महाविकास आघाडीसोबत राहिलं पाहिजे असं मत संतोष टारफे यांनी आपल्या भाषणातून व्यक्त केलं. लाडक्या बहिणी योजनेला आमचा विरोध नाही, परंतु सरकारनं लाडक्या बहीण योजनेसाठी आदिवासी बांधवांना जो निधी वापरून आदिवासी समाजावर अन्याय केलाय असंही माजी आमदार संतोष टारफे यांनी खंत व्यक्त केली. आदिवासी समाजाचे जे काही प्रश्न असतील ते पुरेपूर सोडविण्यासाठी मी कटिबद्ध राहील असंही आश्वासन माजी सहकार मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांनी दिलं. अनेक आदिवासी बांधवांनी आपल्या भाषणातून आम्ही दांडेगावकर साहेब यांच्यासोबत आहोत आणि राहूत असं ठामपणे सांगितलं. या आदिवासी समाज बांधवांच्या संवाद मेळाव्यासाठी तेवीस गावातील हजारो आदिवासी बांधव उपस्थित होते. या संवाद मेळाव्याचं आयोजन आदिवासी युवक कल्याण संघ वसमत जिल्हा Hingoli यांनी केलं होतं.
शकणार नाही. मी थांबलो होतो. मी या गढूळ राजकारणामुळेच थांबलो होतो आणि नवा कार्यकर्ता एक पुढे केला या अपेक्षेने की तो मतदारसंघासाठी चांगलं काम करेल. पण गेल्या सहा महिन्यातल्या तक्रारी ऐकल्यानंतर तो परीक्षेला उतरला नाही. मतदारसंघाचा विकास झाला का त्यांचा स्वतःचा विकास झाला ह्याच्या बाबतीत अनेक लोक बोलतायत, यातून ते आमच्या परीक्षेला उतरले नाही. लोकांनी आग्रह केला, त्याप्रमाणे मी उमेदवारी घेतो असं सांगितलं आणि आज पुन्हा ऐंशी टक्केसाठी लढणारा कार्यकर्ता. मी आजही शेतकरी, मी मंत्री राहिलो, दिल्लीपर्यंत काम केलं, आंतरराष्ट्रीय काम केलं, पण मी आजही वसमतला असल्यावर सकाळी दोन तास शेतकरी आहे आणि नंतर तुमचा प्रतिनिधी आहे. आता काही काहीचा आरोप येतो की मी भेटत नाही, पण मी सोळा तास लोकांचं काम करतो. मतदारसंघाच्या विकासाची असो कल्पना, कारखान्याच्या विकासाची असो, नव्या विकासाची असो, नव्या योजना आणण्याचा मी कायम विचार करतो. आपला जिल्हा MAHARASHTRA मध्ये मागासलेला जिल्हा आहे, शैक्षणिकदृष्ट्या मागासलेला आहे, उद्योगाच्या बाबतीत मागासलेला आहे, आरोग्याच्या बाबतीत मागासलेला आहे. या जिल्ह्याचे प्रश्न वेगळे आहेत. मी डॉक्टर टारफे साहेब आम्ही जेव्हा विधानभवनात होतो.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, N T V news Marathi, Vasmat, Hingoli.